नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सुजित सुमतीलाल सुराणा गेल्या 15 वर्षापासून वेद आयुर्वेद क्लिनिक, तिडके कॉलनी येथे प्रॅक्टिस करत आहे. आजपर्यंत आमच्याकडे जुनाट सर्दी, ॲलर्जी किंवा दमाचे अनेक रुग्ण येऊन गेले आणि आयुर्वेदाप्रमाणे त्यांना अतिशय चांगला फायदा हा झालेला आहे. आजकाल आपण बघतो की अनेक रुग्णांना वर्षानुवर्ष सर्दी असते आणि ते टेम्पररी कुठली तरी ॲलोपॅथी गोळी किंवा सेट्रिझिनची गोळी घेऊन सर्दी तात्पुरती दाबून ठेवतात, पण जशी त्या गोळीची पावर उतरते पुन्हा सर्दी चालू होते आणि हे चक्र वर्षानुवर्ष चालू असते आणि त्यासोबत ह्या गोळ्यांचे साईड इफेक्ट्स देखील आलेच. तर आता आपण बघूया की असे जुनाट सर्दीची कारणे काय. अनेक वेळा वातावरण बदल होणे, नाकाचे हाड वाढणे, धूळ किंवा इतर गोष्टींची ॲलर्जी असणे, कुठल्याही आजाराचे पूर्वलक्षण म्हणून देखील सर्दी दिसते. ज्याप्रमाणे व्हायरल इन्फेक्शन असो, TB असो, दमा असो, याची पूर्वलक्षणे किंवा लक्षणे म्हणून देखील सर्दीचा त्रास होतो. त्याचप्रमाणे वात किंवा कफ वाढल्यामुळे प्रतिशाय म्हणजेच सर्दीचा त्रास हा होत असतो. त्याचप्रमाणे नेझल पॉलिप असो, ॲडेनॉइड असो, टर्बिनेट्सला स्वेलिंग येणे असो किंवा अनेक रुग्णांमध्ये IL-6, IL-4, 5 आणि 10 म्हणजे जे इंटरल्युकिन्स असतात ते वाढल्यामुळे, ज्यांना आपण कोविडच्या काळात सायटोकाइन्स हे नाव ऐकलं असेल, सायटोकाइन्स वाढल्यामुळे देखील सर्दीचा किंवा दम्याचा त्रास होतो. अनेक रुग्णांमध्ये दंतरोग असो, जसे पेरिडोंटल डिसिजेस असो, डेंटल कॅरीज असो किंवा जिंजिवल इन्फेक्शन असो, हिरड्यांना सूज येणे असो, यामध्ये देखील सर्दीचा त्रास हा होत असतो. तर असा या सर्दीच्या त्रासमध्ये नेमकी लक्षणे काय असतात? तर जी जुनाट सर्दी असते त्याचे सर्वात महत्त्वाचे प्रमुख लक्षण आहे की नाकातून पाणी वाहणे किंवा नाक चोक होणे, ज्याला आपण नाक चोंदणे असं म्हणतो. खूप प्रमाणात शिंका येणे, डोके जड पडणे, डोळ्यातून पाणी येणे, डोळे लाल होणे, डोके जड पडणे, डोके दुखणे, कान दुखणे किंवा वास कमी येणे, गंधज्ञान कमी होणे, तोंडाने श्वास घेणे, तोंड उघडे राहणे, अशी अनेक लक्षणं ही जुनाट सर्दीमध्ये दिसतात. तर आता आपण वळूया की या जुनाट सर्दीची आयुर्वेदिक चिकित्सा काय. वर्षानुवर्षे सेट्रिझिन किंवा इतर डिकंजेस्टंट किंवा सर्दीच्या गोळ्या घेऊन रुग्ण हा वैतागलेला असतो आणि त्यावेळेस आयुर्वेदाप्रमाणे वात किंवा कफ कमी करणारी औषधे जसे सीतोफलादी चूर्ण, हरिद्राखंड, ज्येष्ठमध अशी अनेक औषधे आयुर्वेदात दिलेली आहे. त्यासोबतच आम्ही इम्युनिटी वाढवणारी औषधे असू द्या किंवा आजाराप्रमाणे नाकात टाकायचे तेल आम्ही देतो, ज्याला आपण नस्य किंवा शिरोविरेचन म्हणतो. त्यासोबतच घरगुती उपाय म्हणजे मिठाच्या पाण्याची वाफ घेणे, छातीला तीळ तेल चोळून छातीला मागून आणि पुढून स्टीम किंवा शेकणे, त्याचप्रमाणे हळद गरम करून ती हळद थोड्या थोड्या प्रमाणात चाटणे किंवा ओव्याचा वास घेणे, अशी अनेक उपाय आपण आयुर्वेदाद्वारे जुनाट सर्दीसाठी करू शकतो. आता आपण बघूया की ॲलर्जी म्हणजे काय. आजकाल आपण बघतो की अनेक रुग्ण किंवा आपले मित्र हे नेहमी सांगत असतात की मला ॲलर्जी आहे, हे चालत नाही, ते चालत नाही. त्यांनी हा ॲलर्जी हा एक स्टेटस सिम्बॉल बनवला आहे किंवा एक दागिन्यासारखं त्या ॲलर्जीला मिरवतात.
जसे धुळीची ॲलर्जी असो, परफ्यूमची ॲलर्जी असो, ड्रायफ्रूट्सची ॲलर्जी असो, शेंगदाण्याची ॲलर्जी असो किंवा फिशची ॲलर्जी असो. तर सर्दीचा त्रास असू देत किंवा दम्याचा त्रास असू दे, ॲलर्जी हे त्याचे प्रमुख कारण असते. आणि आयुर्वेदाप्रमाणे ॲलर्जी म्हणजे असात्म्यता. बघा, आता प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, प्रत्येकाचं बिल्ड स्ट्रक्चर किंवा बॉडी ही वेगळ्या वेगळ्या प्रकारची असते. तर त्या प्रकृतीच्या विरुद्ध गुणधर्माचे पदार्थ जर का आपल्या शरीरात गेले, मग ते आहारावाटे असो, नाकावाटे असो किंवा शरीराच्या संपर्कात आल्याने असो, हे विरुद्ध गुणधर्माचे पदार्थ शरीरातून काढून टाकण्यासाठी शरीर जी प्रतिक्रिया करते आणि त्यात जी काही लक्षणे दिसतात त्याला आपण ॲलर्जी म्हणतो. तर हे नको असलेले द्रव्य, ज्याला आपण ॲलर्जन्स म्हणतो, हे शरीरातून बाहेर काढताना शरीराला सर्दी म्हणजेच नाकातून पाणी वाहणे, नाक शिंका येणे, नाक वाहणे, घशात कोरड पडणे किंवा घसा खवखवणे, त्याचप्रमाणे सायनसेसमध्ये कफ तयार होणे, श्वास घ्यायला त्रास होणे, डोळे लाल होणे, डोळ्यातून पाणी वाहणे, त्वचेवर लालसर चट्टे निर्माण होणे किंवा अंगाला खाज येणे किंवा दम लागणे, अशी अनेक लक्षणे ही ॲलर्जीमध्ये दिसतात. तर अशी ही जी ॲलर्जी आहे ती आपण आयुर्वेदाद्वारे देखील कमी करू शकतो. तर आता आपण बघूया की आयुर्वेदाप्रमाणे ॲलर्जीवर आपण काय उपचार करू शकतो. तर शरीराला नको असलेले किंवा हे जे ॲलर्जन शरीरात जातात हे शरीरात पचन होत नाही किंवा रोगप्रतिकारक क्षमता त्या ॲलर्जन्स किंवा ते ॲलर्जी कमी करू शकत नाही. म्हणजेच रोगप्रतिकारक क्षमता वाढवणे हे सर्वात महत्त्वाचं ट्रीटमेंट झाली त्याच्यात. त्यामध्ये इम्युनिटी वाढवणे किंवा पेशंटची अग्नी वाढवणे, म्हणजे भूक, कडक भूक लागू देणे आणि गरज नसताना खाऊ नये किंवा गरज नसताना पाणी देखील पिऊ नये. त्याचप्रमाणे रसायन चिकित्सा घेणे. रसायन चिकित्सा म्हणजे काय की सकाळी च्यवनप्राश खाणे किंवा अगस्ती रसायन खाणे, आठवड्यातून एकदा पोट साफ होण्याचं औषध घेणे, नाकात तेल टाकणे, विविध प्रकारचे व्यायाम करणे आणि जर का यांनी फरक नाही पडलास तर रुग्णाला आपण पंचकर्म करून देखील ॲलर्जीमध्ये त्यांना फायदा होऊ शकतो. अशा प्रकारे आयुर्वेदाद्वारे वर्षानुवर्षे असलेले ॲलर्जी, सर्दी, दमा किंवा ॲलर्जीमुळे होणारे त्वचा विकार हे कमी होताना दिसतात. तर मित्रांनो, तुम्हाला असेच अजून काही आजारांची माहिती हवी असल्यास किंवा आपल्याला ॲलर्जी किंवा सर्दीचा त्रास असल्यास खाली दिलेल्या पत्त्यावर किंवा फोन नंबरवर तुम्ही पत्त्यावर व्हिजिट करू शकता किंवा फोन करून आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.
मी वसंत फुलारी, राहणार ओझरमेघ, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मला एक वर्षापासून सर्दीचा प्रचंड त्रास होत होता. एवढा त्रास की सतत शिंका येणे, डोळ्यातून पाणी येणे, नाकातून सतत सर्दी वाहणे. त्यानंतर माझे मित्र शंकर ढगे यांनी मला डॉक्टर सुजित सुराणे यांच्याबद्दल सांगितले. मग मी त्यांच्याकडे उपचार घेण्यास सुरुवात केली. डॉक्टरांनी मला विश्वास दिला की तुमचा आजार 100% बरा होईल आणि तसंच झालं. आता पूर्ण आराम मिळाला. मी 3 महिने डॉक्टरांकडे उपचार घेतला. औषध आयुर्वेदिक असल्यामुळे मला साईड इफेक्टची भीती वाटली नाही आणि कुठला दुसराही त्रासही झाला नाही.
नमस्कार, मी मंजुष जैन, व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट. गेल्या काही महिन्यांपासून मला सर्दीचा त्रास होत होता because of ACच्या संपर्कात असल्यामुळे. या उपचारांसाठी मी डॉक्टर सुजित यांना भेटलो आणि त्यांनी जी दिलेली पथ्य आणि उपचार पद्धती आहे आयुर्वेदाची, ती रिगरसली फॉलो केली आणि काही महिन्यातच माझी सर्दी जी आहे ती कायमची नाहीशी झाली. So I would like to thank him.